इथे मी गाळणीमध्ये ह्या पोहे धुतले होते, त्या पोह्यांवरतीच मी तळलेले शेंगदाणे काढले आणि कोथिंबीर कट केलेली काढली. तर थोडासाच कांदा आहे, कारण की प्रशांतजी आणि मी आम्हाला दोघांना एक एक डिश पोहे खायचे. आणि इथे आमच्यासाठी चहा पर ठे चहा पण ठेवण्यात आला आहे. हे बघा, हा प्रशांतजींना मी ब्रेकफास्ट देते, अर्धा चहा आणि पोहे. त्यानंतर हे बघा, इथे आता आमचा काय हा प्रयोग चालू आहे. आम्ही प्रशांतजींना खूप सांगितलं, खूप कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न केला प्रतीकने आणि मी, की ही जी गादी आहे, हे जे बेड आहे, हे या गाडीमध्ये बसणार नाही. परंतु प्रशांतजी तर प्रशांतजी आहे, त्यांनी आमच्या बोलण्याकडे बिलकुल लक्ष दिलं नाही आणि ते बोलले की मी बघतो कशी नाही बघत ती. तर जेव्हा अशी मध्ये टाकली आणि प्रतीकने दार लावला, मी म्हटलं अरे वा, छान छान बसली यात. मग त्याला मी म्हटले अरे बसली रे, तो मला बोलला मम्मा दुसऱ्या बाजूने जाऊन बघ. दुसऱ्या बाजूने बघितलं तर इतकी गादी बाहेर होती. मग प्रशांतजींनी मागे जी म्युझिक सिस्टीम आहे ती काढली, वायरिंग वगैरे तिचं काढलं आणि बघा अशा पद्धतीने ही जी बेड आहे ती याच्यामध्ये ठेवणार ठेवायचा कश्मकश चालू आहे, प्रयत्न चालू आहे. ड्रायव्हिंग सीटच्या तिथून प्रशांतजी आता हे म्हणजे मागच्या बाजूला येऊन ड्रायव्हिंग सीट जे आहे ते फोल्ड केलं आणि हे बेड जे आहे ते अशा पद्धतीने चढवण्यात आलं. आज कुठल्याही परिस्थितीत हे बेड इथून हल्लंच पाहिजे असा काही जणू त्यांनी संकल्पच केला होता आणि त्यांनी बरोबर असं खूप सगळे इफर्ट्स घेऊन दोघांनी हे जे बेड आहे, ही जी गादी आहे ती कारमध्ये ठेवली. Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि माझ्या शेजारी तुम्हाला बेड दिसतंय जे की आम्ही सिन्नरला चालवलं आहे. आणि मी फक्त आंघोळ करून तयारी काही केली नाही, इवन स्किन केअरही केलं नाही, फक्त सनस्क्रीन अप्लाय केलं. म्हटलं चला आता गाडीमध्ये थोडंसं टचअप करेल, ते बी मला गरजेचं वाटलं. तर तर ॲक्च्युली आम्ही कामानिमित्त ऑफिशियल वर्क आहे आमचं नाशिकला, त्यानिमित्त आम्ही जात आहोत, प्रतीक, प्रशांतजी आणि मी. तर म्हटलं आता नाशिक आणि सिन्नर काय वीस किलोमीटरचा डिस्टन्स आहे, वीस पंचवीस किलोमीटरचा जातोच आहे, तर मग जाऊन येऊ. तर म्हणून मग हे बेड पण घेतलं की सिन्नरला मग द्यायचं आहे ते. आणि घर तर माझं ऑलमोस्ट सेट आहे, पण ठीक आहे चला. तर आता आम्ही निघालेलो आहोत एक अर्धा तासापूर्वी नाशिकच्या दिशेने. पहिले नाशिकला आमचं काम संपवू आणि त्यानंतर मग आम्ही पुढे सिन्नरला जाऊ. आणि आता सध्या जिकडे तिकडे रेनी सीझन अजून तसं स्टार्ट नाही झाला आहे, परंतु पाऊस पडतोय. तर मस्तपैकी हिरवी हिरवी गार झाडं, इतकं सुंदर वाटत होतं ना. पण झालं काय माहिती आहे का, जसं मी म्हटलं प्रशांतजींनी आमचं ऐकलं नाही आणि गादी गाडीमध्ये ठेवली, परंतु प्रतीक ड्रायव्हिंग करत होता आणि ती जी गादी आहे, ते जे बेड आहे ते प्रतीकच्या कानाला टच होतं. तो मला बोलला की मम्मा काही प्रॉब्लेम नाही आहे, बेड माझ्या कानाच्या जवळ आहे, पण मला काही त्याच्यापासून अडचण नाही आहे. परंतु शेवटी म्हणताना आईचा जीव, मला असं वाटायचं की हा ड्रायव्हिंग करतोय आणि ही गादी याला डिस्टर्ब करते बुवा, ब्रेकला स्पीड ब्रेकरवर वगैरे गादी त्याच्या चेहऱ्याकडे येऊ शकते. तर मी अशा पद्धतीने एक पाय माझा असा उभा करून त्या गादीला त्याच्या कानापासनं लांब लोटण्याचा प्रयत्न करत होते आणि बऱ्यापैकी त्याच्या कानात आणि गादीमध्ये मी डिस्टन्स मेंटेन केला होता, जेणेकरून ड्रायव्हिंग करताना त्याला कुठल्याही प्रकारची अडचण न भासो. तो मला सारखं सारखं सांगत होता की नको पाय ठेवू, नको पाय ठेवू, परंतु मी काही पाय काढला नाही. आणि मी पूर्ण जो प्रवास आहे ठाणे ते नाशिक आणि नंतर नाशिक ते सिन्नर असाच माझा एक पाय वरती ठेवून केला. आणि थोडंसं तुम्हाला माझ्यामध्ये चेंज वाटत असेल की मी रेडी झालेली आहे, त्याच्या मागचं कारण काय, म्हणजे रेडी होणं का गरजेचं होतं ते मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. तर हे बघा किती सुंदर ग्रीनरी दिसते. आईज आता पावणे चार वाजलेले आहेत. आम्ही घरातच बारा सव्वा बारा आणि आम्ही परत गेलो बेड घेण्यासाठी. एक आम्हाला ठाणे सोडायलाच वाजला होता आणि पावणे चारला आम्ही त्या मानाने हो एकला आपल्याला वाजला होता मी
एक नाही, एक वाजून वीस. हा, ठाणे सोडत सोडत सव्वा वाजला.
ठाणे
ठाणे दोन ना दीड वाजले होते.
एक तर चला.
एक वाजून वीस मिनिटांनी डिझेल भरलं होतं.
हा, तर आता आम्ही पोहोचलेलो आहोत नाशिकला, जिथे आमचं काम आहे. आम्ही एक पर्सन आहेत प्रशांतजींचे फ्रेंड, त्यांची वाट बघतोय. आणि तुम्ही बघू शकता थोडंसं मी गाडीमध्ये बसल्या बसल्या टचअप करून घेतलं, ज्याला प्रेझेंटेबल लुक आपण म्हणू शकतो, हो ना?
हम्म. मी एकदम अनप्रेझेंटेबल दिसतोय असं मला वाटतंय.
नाही, छान दिसतंय. गाईज, आमची अपोजिट पार्टी अपोजिट उभी आहे आणि आम्ही मायलेक इकडे आहोत. ते बघा आम्हाला किती स्टाईल दाखवतात.
खरंच रेकॉर्ड का बरं करतो?
मॅडम इथं पोहोचेपर्यंत आपण चर्चा करू शकतो बरं का.
कोण मॅडम येणार आहेत?
प्रतिभा मॅडम.
इथे बंगलोरला असते ना?
नाही, इथं आहेत.
सध्या नाशिकला आहे का?
त्याच दाखवणार आहे आपल्याला.
आणि नाशिकमध्ये तुम्ही बघू शकता वरती नाव आहे ट्रीट. हे ट्रीट हॉटेलमध्ये आमची एक मीटिंग आहे कामाच्या संदर्भात. हे बघा आमचे फ्रेंड म्हणूयात आणि प्रतीक प्रशांतजी पुढे चालले आणि मी त्यांच्या मागे मागे चालली आहे. चलो, हवा छान सुटली आहे मस्त. पाऊस तर नाही पडत आहे पण हवा बघा किती छान आहे. वाव. तर इथे आम्ही हा एस टी पीचा प्रोजेक्ट बघण्यासाठी आलेलो आहोत. तर बँगलोरचं एक कपल ज्यांनी की हा प्रोजेक्ट इथे बसवलेला आहे, ते कपलही इथे आम्हाला भेटलं. ते आम्हाला ते दाखवण्यासाठीच आलेले होते. आणि हे आमचे बिझनेस पार्टनर मिहीर म्हणून. तर आम्ही सगळे हा प्रोजेक्ट बघण्यासाठीच इथे आलो होतो. आणि हे बघा इथे अशा खाली टँक केलेला आहे. तुम्हाला सगळ्यांना एस टी पीबद्दल माहिती असेलच. ह्या आहे प्रतिभा मॅम. तर जे आपण पाणी फ्लश करतो ना, तर ते फ्लशचं पाणी पुन्हा ते क्लिअर होऊन फ्लश टँकमध्ये येतं.
एस टी पीचा प्लांट बघितल्यानंतर आम्ही मिस्टर मिहिरजी आहे, त्यांचं हे टाईलचा खूप मोठा बिझनेस आहे आणि त्यांचं खूप मोठं शॉप आहे बॉम्बे नाक्यावर. तर त्यांच्या शॉपमध्ये आम्ही आलो, त्यांच्याशी मीटिंग होती. संध्याकाळचे साडेसहा वाजलेले आहेत आणि आम्हाला लंच करायलाही टाईम मिळाला नाही. आमच्या बॅक टू बॅक एक दोन मीटिंग होत्या, त्या आम्ही संपवल्या.
काय जाम होतं. अजून राईट टाक ना.
आणि ॲक्च्युली आईन त्यांनी लंच बनवून ठेवलं आहे. प्रशांतजी आणि प्रतीक यांना सिन्नरचं मटण खूप आवडतं, तर मटण बनवून ठेवलं आहे. त्यामुळे मग आम्ही काय कुठे लंच करायच्या भानगडीत पडलोही नाही आणि वेळही मिळाला नाही. तर आता आम्ही सिन्नरच्या दिशेने निघालेलो आहोत. ऑलरेडी साडेसहा वाजले, सात वाजेपर्यंत आम्ही सिन्नरला पोहोचून जाणार आहोत. परंतु रस्त्याने काहीतरी खायला म्हणून प्रशांतजींनी त्यांच्या आवडीचं काहीतरी स्नॅकी आयटम घेतला आणि इव्हन प्रतीकने पण मॅगडीला बर्गर घेतले आणि त्यांनी खाल्ले. बापरे. आणि सिन्नरला प्रचंड म्हणजे प्रचंड पाऊस पडला आहे, रस्त्यांवर पाणी साठलंय. सिन्नरचं बस स्टँड आहे ते पण म्हणजे तुटलंय वगैरे. आता मी चाललो आहे सिन्नरच्या दिशेने आणि मी मात्र घरी पार्लेजी चहा आणि पोहे खाल्ले होते दहाच्या आत सकाळी, त्याच्यावरतीच आहे. तर आता मला प्रचंड भूक लागली आहे. आता मला असं झालं कधी एकदा मी सिन्नरला पोहोचेल आणि जेवण करेल.
वळवा म्हणजे भिजा वळवाच्या पावसाने भिजा पडतं ना.
आता जवळजवळ पावणे आठ वाजले आणि पाऊस प्रचंड असल्यामुळे दोन तास इथे लगातार पाऊस पडत होता. आज रविवार आहे, पाऊस आला आणि यांच्या घराच्या समोरच असं नाही का गावाकडे असं पाऊस पडला की असे स्फोट होता, आवाज होता, झाडं पडता, पोल पडतो, शहरातही पडता. इव्हन इथल्या बस स्टँडचंही बरंच नुकसान झालं. तर आता इथे लाईट नाही आहे आणि काही किती वाजता येईल काय येईल त्याची शक्यताही म्हणजे सांगता येत नाही. बघू आता. हे बघा किती किर्र अंधार आहे, मोबाईलचे वगैरे लाईट लावले. Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आणि आत्ता सकाळचे साडेसहा वाजले. बघा मी माहेरी आल्यानंतर पहिल्यांदा आज एवढी सकाळी उठली आहे. रात्री बारा बारा साडेबारा वाजेपर्यंत गप्पा मारत होते भाऊजाईशी, काही आईशी. आणि आज मी ना हे बघा इथे माझ्या वडिलांचा जो झोपण्याचा कॉट आहे ना त्या कॉटवर झोपली होती, कारण वडील छोट्या बहिणीच्या घरी गेले. तर मग मी first time in my life की मी माझ्या वडिलांच्या कॉटवर झोपली. अदरवाईज ते असता मग, आणि शक्यतो मी मोठ्या बहिणीकडे अक्काकडेच जाते झोपायला, परंतु आज मग मी इथेच झोपली होती. आणि हे सगळे लोक लवकर उठता, गावाकडे लवकर पाणी येतं, मुलं बिलं लवकर उठले. आणि मला तर साडेतीन वाजेपासून झोप नाही, मी सुद्धा लवकर उठून गेली.
इतकी माझी बॅक पेन होते मला. असं कधी कधी होतं ना, जागा चेंज झाली किंवा बेड चेंज झालं तर बॅक पेन होते, तशी मला बॅक पेन होते. आणि खूप सगळ्या मैत्रिणी छान छान कमेंट करतात, तर thank you for that. एक दोन मैत्रिणींनी मला विचारलं की तू दोस्तीमध्ये राहते का, रहेजामध्ये राहते का? तर नाही, मी पिरामलमध्ये राहते. पिरामल प्रोजेक्टचं नाव आहे त्या. आणि त्याचबरोबर एका मैत्रिणीने म्हटलं की आम्हाला तुझे एक्सरसाइजचे ब्लॉग बघायला आवडतील, डाएट एक्सरसाइजचे, तर नक्कीच मी माझं रुटीन ट्रॅकवर आणेल परत. प्रयत्न करेल लवकरात लवकर ते ट्रॅकवर आणण्याचं. आणि माझ्या मुलांबद्दल तुम्ही खूप छान छान कमेंट करता, तर खरोखर मनापासून खूप खूप धन्यवाद. आणि हो, त्या ताईंनी हसरे तारे हे गाणं मला ऐकायला सांगितलं होतं, जे मुलांवर होतं. तर मी ते गाणं ऐकलं आणि खरोखर खूप छान गाणं होतं, मलाही खूप आवडलं. लता मंगेशकरजी यांनी गायलेलं ते गाणं आहे. आणि एका मैत्रिणीने असं विचारलं आहे की सोनाली, तू इंग्लिश मीडियममधून शिकलेली आहे का, कारण की तुला गुडघा माहीत नाही. तर तसं नाही आहे. मी करीनाला विचारत होते गुडघ्याला नीला काय म्हणतात, कारण की ब करी आपली करीना बरेच वर्ष गुडघा नाही, ती बुडघा म्हणायची. जिथे गचा उच्चार करायचा ना तिथे ती बचा करायची, बुडघा बुडघा. आणि ते कधी नोटीसच झालं नाही ना. आत्ता एक वर्षापूर्वी ती असं काहीतरी तिला लागलं होतं, ती बोलली माझ्या बुडघ्याला लागलं. मग प्रशांतजी बोलले की काय म्हणते तू, ती बोलली बुडघा. तर तिला आम्ही तेव्हा करेक्ट केलं, म्हणून मी तिला विचारलं. तर मी मराठी मीडियममधूनच शिकली, इंग्लिश मीडियममधून नाही. आणि एका फ्रेंडने करीनाला ॲलर्जी इश्यू आहे त्याच्याबद्दल बरीच ट्रीटमेंट सजेस्ट केली आहे, तर thank you so much for that. Actually आम्ही जेव्हा ठाण्याला शिफ्ट झालो, आम्ही रुस्तमजीमध्ये राहायला होतो सगळ्यात पहिले. रुस्तमजी माजीवाड्याला जो प्रोजेक्ट आहे बघा, तर तेव्हा करीनाची एक डॉक्टर होती पटेल, तिचं फर्स्ट नेम मला आठवत नाही आहे, तर ती पण छान डॉक्टर होती. त्यानंतर आम्ही आनंदनगरला शिफ्ट झालो, तिथे हिरानंदानीमध्ये करीनाची परत डॉक्टर चेंज झाली, क्लिअर स्किन क्लिनिक म्हणून होतं, डॉक्टर वंदना, त्या पण खूप चांगल्या होत्या. आणि शिक्षणानिमित्त आता करीना पुण्यात आहे, तर पुण्यात पण दोन तीन डॉक्टर चेंज झाल्यानंतर आता तिला चांगले डॉक्टर मिळालेले आहे. त्या डॉक्टरांना फर्स्ट टाईम कन्सल्ट करायला करीनाला पाचला पहाटे सकाळी उठून मग जावं लागलं, कारण की खूप बिझी असतात ते, त्यांची अपॉइंटमेंट इझिली मिळत नाही. तर करीनाने त्यांचा नंबर मिळवला होता, रिसेप्शनिस्टचा आम्हाला वाटलं आम्ही रिसेप्शनिस्टशी बोलतोय, पण मग त्या मॅडमने सांगितलं की मी त्यांची मिसेस बोलते. तर पर्सनली प्रशांतजी आणि मी आम्ही हैदराबादवरून त्यांच्याशी बोललो होतो आणि त्यांना रिक्वेस्ट केली होती की आमची मुलगी पुण्याला शिकते बुवा, एकटी राहते आणि तिला स्किन इश्यू आहेत, ॲलर्जी आहेत, तर आम्हाला तिची काळजी वाटली तर अपॉइंटमेंट द्या. तर त्या बोलल्या की तिला सकाळी इतक्या इतक्या वाजता यावं लागेल. ते ठिकाण वगैरे आता मला काही एवढं आठवत नाही, पण त्यासाठी करीनाला पाचला उठावं लागणार होतं. ती बोलली मम्मा मला तिथे इतक्या वाजता पोहोचण्यासाठी पाचला उठावं लागेल. पण मग आम्ही तिला सांगितलं की हो तू उठ आणि जा. तर ती दोनदा आत्तापर्यंत तिने त्यांना कन्सल्ट केलं, तर दोन्ही वेळेस तिला पाचला उठून मग तयार साधारण आठ एक केव्हा तरी ते टायमिंग आहे ओ पी डीचं त्यांच्या मला माहीत नाही, परंतु लकीली तिला चांगले डॉक्टर मिळाले, चांगली ट्रीटमेंट मिळाली. आता तिला काही इश्यू नाही. तिला आहे ना आपले नेल्स असताना नेल्स नखांच्या खाली स्किन अशी थोडी काळी होऊन जाते जर तिचा डस्टशी किंवा डिटर्जंटशी, फिनेलशी, हँडवॉश अशा गोष्टींशी जर तिचा संपर्क आला ना तेव्हा नेल्सच्या खालची स्किन काळी होते. परंतु आता छान आहे, आता काही प्रॉब्लेम नाही आहे. तर thank you so much, तुम्ही इतका मोठा कमेंट करून तिच्यासाठी ट्रीटमेंट सुचवली, सांगितली त्याबद्दल. परंतु छान तिचे आता स्किन छान आहे आणि छान रिझल्ट मिळाला आहे तिला डॉक्टरांचा. तर सगळे बच्चा पार्टींची आंघोळ चालली आहे, त्यांना व्यायाम करायचा असतो सकाळी सकाळी उठल्यावर. माझा लहान भाऊ जरा कडक आहे मुलांना, म्हणजे स्ट्रिक्ट आहे तो, मुलं घाबरतात त्याला आणि त्याच्यामुळे मुलं बरोबर लवकर उठून व्यायाम करतात. तर मी काहीच कॅरी केलेलं नाही. ॲक्च्युली आम्ही राहण्याच्या दृष्टीने आलोच नव्हतं, आम्ही काहीच कपडे वगैरे काहीच कॅरी केलं नाही, कारण तो कारण की आमचं काम नाशिकला होतं आणि आम्ही कालच्या काल आमची त्या मीटिंग करून परत जाणार होतो, परंतु आम्हाला शक्य झालं नाही. ही बेड आम्ही आणली होती, तर मग नाशिकवरून सिन्नर काय पंचवीस किलोमीटर आहे आणि एवढं जवळ येऊन आईवडिलांना, भाऊ भाऊ भाऊजांना, मुलांना न भेटता परत जाणं पण योग्य नाही. त्याच्यामुळे मग आम्ही सिन्नरला आलो. पण इथे आल्यानंतर खूपच लेट झालं आणि प्रचंड पाऊस पडत होता आणि मग आम्ही थांबवून घेतलं. तर मागे एका ताईंनी विचारलं होतं मला की सिन्नरला राहिल्यावर प्रशांतजी कुठे राहतात, तर प्रशांतजी माझी बहीण शारदा सगळ्यात छोटी बहीण, प्रतीक, प्रशांतजी आणि करीना तिकडे थांबतात. मी नेहमी मोठ्या बहिणीकडे थांबते, पण ह्या वेळेस इथे थांबले. तर आमच्याकडे कोणाकडेच काहीच नाही आहे, म्हणजे कपडे वगैरे, इव्हन स्किन केअरसुद्धा नाही आहे. पण ठीक आहे, मी भाऊजाईचा गाऊन घालून घेतला आणि तिचाच ड्रेस वगैरे घालून घेईल आता. आणि ब्रश जरी नाही आहे तर बोट आहे आपलं, काय म्हणता ना, असं बोटाने ब्रश करून घेईल. लहानपणी बिटको मंजन आम्ही वापरायचो तेव्हा बोटानेच दात घासायची, तर बोटानेच आजच्या दिवशी दात घासून घेईल आणि भाऊजाईचा ड्रेस वगैरे घालून घेईल. माझ्या मोठ्या भाऊजाईचे कपडे येतीलच मला, आता तेच करावं लागेल, दुसरं काही ऑप्शन नाही आहे माझ्याकडं. असं सकाळी सकाळी पाणी आलेलं आहे आणि असं नळी लावून वगैरे पाणी भरण्यात येतं. दोन नळांचे कनेक्शन आहे, खाली एक वरती एक. अजून सगळ्या सुखसुविधा केलेल्या नाही आहे इथे, त्याच्यामुळे यांना पाणी भरण्याचा बराच त्रास होतो. Good morning Prashantji.
Good morning, good morning everyone.
Somvati अमावस्येच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. चांगला दिवस आहे तसा.
आता मी सासरी आलोय म्हणा.
मी सासरवाडीला, माझ्या सासरवाडीला आता येणं जाणं राहणारच आहे, कारण आता हैदराबादची जरी कामं संपली तरी माझी ठाण्याची कामं चालू झाली आहेत. आता ठाण्याच्या कामाच्या संदर्भातच मी काल नाशिकला आलो होतो.
नाशिकला आलो होतो.
ते ठाण्याच्या कामाच्या संदर्भात नाशिकला आलो तर सासरवाडीला येणं कंपल्सरी होतं. आणि आता आज इथंही एक आणखीन एक मीटिंग आहे, त्यामुळे मग थांबून गेलो.
टीका कोणी लावला तुम्हाला?
अकरा वाजता निघणार आहे.
टीका
मीच लावलं, कोण लावलं?
<laughs> प्रशांतजी स्वतःच्या हाताने टीका लावून घेत असतात त्यांना.
देवाजवळ जातो ना मी, त्यांच्या ते मंदिर आहे खाली.
गेला होता का मंदिरात त्यांच्या?
हां, त्यांचं तिथं मंदिर आहे ना तिथं घरात.
अच्छा अच्छा, हां मग माहिती आहे ना आता, त्यांचं सेपरेट देवाचं मंदिरच आहे. स्वरा अभ्यास करता करता नाश्ता बेटा थोडा वेळ ठेवून द्यायचं, मग नाश्ता करून घ्यायचा. इथं आमचे बच्चा पार्टी सगळे सकाळी सकाळी अभ्यासाला लागले. हे बघा आमचा वीरदादा. हाय वीरदादा, से हाय. माझी आंघोळ वगैरे झाली, भाऊजाईचा ड्रेस मी घालून घेतला आणि आता लहान बहिणीकडे चालली आहे जिथे माझे वडील आहे, वडिलांना भेटण्यासाठी. तर स्किन केअरही मी कॅरी नाही केलेलं, फक्त थोडंसं कुंकू मला आईने लावायला लावलं. ही बघा मम्मा, मम्मा इकडे. ही बघा माझी मम्मा कशी तुरू तुरू पळते. का बरं
ते नाही बरी वाटत.
गाईज, माझ्या मम्माला ही ओढणी नाही पटत आहे. मम्मी मला म्हणते दुसरी घे ना, दुसरी घे ना. ॲक्च्युली मी खूप सगळे कपडे घेऊन आले ना, त्यात खूप ओढण्या पण आहे. तर आईचं म्हणणं दुसऱ्या कलरची घे, हीच बरोबर आहे मम्मा. चल जाऊ आपण आजीच्या मम्मीच्या हजबंडला भेटायला चाललोय आम्ही. चला bye guys,
Good morning, bye bye.
<laughs> good morning and bye bye. चलो माणूस ना बापरे, इंटिमेशन काय द्यायचं?
छान आवरून येतील आमचे कसे गबाळ.
माझ्या एक दोन माझ्या एक ऐक ना, माझ्या मै माझ्या एक दोन मैत्रिणींनी कमेंट केले होते की तुमच्या बहीण टीचर आहे ना सीमाताई, तर त्यांना आहे ना टीचिंगवर व्हिडिओ बनवायला सांगा, स्टुडंटला हेल्प होईल.
नाही नाही, प्लीज प्लीज प्लीज, हे डिलीट कर प्लीज.
त्यांना माहितीच नाही की तू चालू केला होता आणि बंद केला. अक्काबाई आली आहे, अक्काबाई आली, अक्काबाईची भेट आता इथेच घेतली, दोघी बहिणी इथे असल्यामुळे. आणि सगळ्या जण म्हणतात तुमच्या बहिणी बहिणींचं बॉन्डिंग किती छान आहे, माझ्या व्ह्युअर्सला आवडतं. आम्ही कसं मस्त बसलोय खाली आणि गप्पा मारतोय मस्त.
तिकडे सासरे जावयांच्या गप्पा चालू आहे ना, त्यामुळे.
हम्म. इकडे सासरे जावई गप्पा मारताय. सासरे सासरे कपडे नाही घालत त्याच्यामुळे इग्नोर हिम. दादांना गरम होतं, ते शर्टलेस असतात त्याच्यामुळे मी शक्यतो त्यांना घेत नाही, कारण की त्यांना खूप गरम होतं. तर चला आम्ही आमच्या गप्पा कंटिन्यू करतो. मम्मा तू काय भाजी खाते?
वड्याची.
काळी वड्याची भाजी का? तुला आवडते का?
काल दोन स्टोर होते ना?
प्रशांतजींना घरचं दूध खूप आवडतं, तर मलाई बिलाई टाकून मी त्यांना दूध पोळी चुरून दिली आहे, प्लस वड्याची भाजी पण त्यांनी एका पोळीबरोबर खाल्ली. आणि हे आहे प्रतीकला मामी गरम गरम पनीर पराठ पराठे बनवते.
आता घरचं दूध असल्यामुळे मामींच्या मागच्या वेळेस स्वाती मामीने पनीर पराठेच केले, आठवतं का तुला? प्रतीक मस्तपैकी चमचमीत पनीरचा पराठा, साबुदाण्याची खिचडी. मामीने वरून एवढं काय लावलंय, तूप. इथे आहे माझी साबुदाण्याची खिचडी आणि घरी बनवलेलं छान असं कट, जे की खूप टेस्टी लागतं. Hi girls.
हाय.
आणि ह्या बघा, ह्या आपल्या आरू स्वरा, पाहिलं का प्रतीक? हाय बघितलं का? Hi girls.
हाय.
<laughs> या दोघींना आम्ही आमच्या बरोबर घेऊन आता जात आहोत. स्वराची बॅग रेडी, आरूची बॅग ऑलरेडी कारमध्ये आहे. चलायचं प्रतीक सर? चलो मग, बाय बाय. आता भाऊजांना बाय बाय करून मी निघत आहे. ज्योती खरंच तू आली असती, चल ना. चला येऊ का मग, पोरांकडे लक्ष द्या. आज सोमवती अमावस्या आहे, तर मी महादेवाच्या मंदिरामध्ये आलेली आहे. माझ्या लग्नाच्या आधी याच मंदिरामध्ये मी दर सोमवारी येऊन शिवलीलामृतचा अकरावा अध्याय वाचायची. तर त्याच मंदिरामध्ये मी आता आली पोरींना घेऊन दर्शनाला. प्रशांतजींनी पण दर्शन केलं, ते आमच्या आधी चालत चालत इथे आले होते आणि मग नंतर आम्ही आलो. तर आता दर्शन घेऊन आम्ही आमच्या प्रवासाला
सुरुवात सुरुवात करणार आहोत.
यस, आता हे दोन नमुने तुम्हाला रोज व्हिडिओमध्ये
दिसणार आहे.
चलो.